नमस्कार, आज मी तुम्हाला मसूर डाळ कांदा भाजी ही करून दाखवणार आहे. अतिशय छान भाजी होती. जेव्हा आपल्या घरामध्ये भाज्या उपलब्ध नसतात, आणलेल्या नसतात भाज्या, त्यावेळेला आपल्याकडे डाळी तर असतातच, किंवा मूग डाळ किंवा मसूर डाळ, यापैकी एक भाजी घ्यायची, एक तास चांगली भिजवायची आणि त्याची सुकी भाजी करायची. तशी आज मी तुम्हाला ही करून दाखवलेली आहे भाजी, तर तुम्ही नक्की करून बघा. आता मी ही मसुराची डाळ घेतलेली आहे. आता एक कप घेतलेली आहे, त्याची मी सकाळी दोन तासासाठी भिजत ठेवलेली आहे, तर त्याची डबल झालेली आहे. तर आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. आता मी प्रथम तेल टाकते कढईमध्ये. आता ही आपली डाळ कांद्याची भाजी आहे ना, त्याच्यामुळे थोडं तेल लागतंच त्याला आपल्याला. आता तेल गरम झालं की आपण राई टाकून घेऊया त्याच्यात. तर राई तडतडून दे, त्याच्यामध्ये लगेच आपण जिरं टाकून घेऊया आणि थोडासा हिंग टाकायचा. अतिशय छान भाजी होती ही, तुम्ही करून बघा. आता ही आपण सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतल्यात मी ह्या, ह्या आपण घालूया, बारीक करून घालायच्या किंवा ठेचून घालायच्या. आता हे माझं परतून झालेलं आहे. आता याच्यात आपण कांदा घालून घेऊया. कांदा चांगला परतून घेऊया आपण. आता आपला कांदा थोडासा लालसर झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक अख्खा टोमॅटो टाकून घेऊया बारीक करून, आणि थोडं आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं थोडं, म्हणजे टोमॅटो संपूर्ण गळून जातो. आणि ही मिरची टाकून घ्यायची, दोन मिरच्या घेतलेल्या आहेत मी. हे बघा, कांदा चांगला परतून आणि टोमॅटो सा गळून गेलेले आहेत. आता आपण मसाले टाकून घेऊया. आता हे हा एवढा बारका चमचा, ह्याचे दोन चमचे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही एक चमचा धना पावडर टाकलेली आहे, ही अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि हे आता आपण चांगलं परतून घेऊया पहिला.
आता हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ही मसूर डाळ टाकून घेऊया सगळी. आता मी ही दीडशे ग्रॅम मसूर डाळ टाकलेली आहे, त्याची झालेली आहे आता तीनशे ग्रॅम. चांगली एक तास तरी भिजवून तुम्ही टाकलीत ना तरी ती चांगली भिजून जाते, पण मसूर डाळीला वेळ नाही लागत भिजायला. आता हे मिक्स करून घेऊया चांगलं असं प्रथम. आता हे चांग चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हा ग्लास अर्धा ग्लास प्रथम पाणी घालून घेऊया आपण, कारण भाजी आपल्याला सुकी असते ही, ही जास्त पातळ नसते भाजी. आणि उरलेलं आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. मगाशी मी मीठ टाकलं होतं. आणि ह्याच्यावरच शिजवायची ही भाजी, शिजायला वेळ लागत नाही आपल्याला. आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊया थोडी. हा गरम मसाला किंवा तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर किचन किंग मसाला असा टाकू शकतो आपण. आता हे परतून घेऊया. हे बघा, आता थोडंसं त्याला उकळी आली आणि बारीक गॅसवरच करायचं. आणि ह्याच्यावर तीन ते चार मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया, एकदम मीडियम गॅस. आता उघडून बघते. आता हे बघा, भाजी थोडी सुकलेली आहे, थोडीशी शिजायची बाकी आहे. त्याच्यात मगाशी मी अर्धा अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं, आता हे अर्धा ग्लास पाणी टाकून घेते ह्याच्यामध्ये आणि चांगली शिजवून घेते. हे बघा, आता आपली भाजी झालेली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आपण. आज मी तुम्हाला मसूर डाळ कांद्याची भाजी, सुकी भाजी करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की करून बघा ही आणि तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.